नमस्कार, आज बनवायचं आहे कोबीची भाजी. ठीक आहे, तर कोबीची भाजी ही बघा, कोबी मी बारीक कापून घेतली आहे. ही लसूण, कांदा, टोमॅटो, राई जिरा, थोडी साखर, हळद, मिरची, मीठ आणि तेल. आता आपण फोडणी देऊन घेऊया. तर हे बघा, मी आता कढई ठेवली आहे. कढई गरम झाली की आपण सगळं टाकून घेऊया. आपली कढई आता गरम झाली आहे, आपण आता सर्व टाकून घेऊया. मी आता आधी तेल टाकून घेते बघा. तेल 2 पली घ्या, जास्त एकदम पण जास्त पण नाही, कमी पण नाही. तर मोहरी, राई जिरा टाकून घेते. ते तडतडले की लसूण टाकून घ्या. लसूण जरा लालसर होऊ द्या. लसूण झाले तर कांदा टाकून घेऊया. मग 2 कांदे घेतले, मोठे कांदे 2. कांदा, टोमॅटो, लसूण जेवढं फोडणी जास्त टाकाल ना तेवढं भाजीला वगैरे चव छान येते. हे बघा, आता मी लालसर जरा करून घेते, मग आपण टोमॅटो टाकून. हे बघा, आपला कांदा जरा झालाय, एकदम पण नाही करपून द्यायचा. तर मी टोमॅटो टाकून घेते. टोमॅटो जरा परता, जास्त शिजवायची गरज नाही, ते भाजीमध्ये होऊन जातो. थोडा परतून घ्या. आता मसाले टाकून घेऊया. हळद, तिखट, तुम्ही मिरची पण टाकू शकता. मिरचीमध्ये केली पिवळी करू शकता, तिखटात लाल. मीठ पण टाकून घेते लगेच. मीठ चवीनुसार टाका. आता आपण कोबी टाकून घेऊया.
एक कोबीचा कांदा आहे ना, त्याला त्या हिशोबाने थोडी तिखट जर झाली ना की चांगली लागते भाजी, म्हणून मी तिखट जवळजवळ 1.5 चमचा घेतला आहे. 1.5 चमचा, पाव चमचा हळद घ्या, 1.5 चमचा तिखट घेतला आणि मीठ चवीनुसार टाका. आणि एक कोबीचा कांदा आहे. चांगली मिक्स करून घ्या. ही बघा आता आपली भाजी मिक्स झाली आहे. आता ह्याला मी पाणी नाही ठेवते वरती, फक्त वाफेवर ठेवते. तुम्ही आहे साधी पण करून बघा, छान लागेल, तुम्हाला आवडेल. ह्याला वाफेवर 10 मिनिटं शिजू द्या, कोबी लगेच शिजते. आता आपण आपली भाजी झाली का बघून घेऊया. हे बघा, जास्त वेळ नाही लागत कोबीला, 10 मिनिटात लगेच वाफ दिली ना की शिजते. तर जरा ना थोडं साखर टाका, छान तिखट गोड अशी ना मस्त अशी चव येते. जास्त मसाले नाही काही नाही, तरी पण बघा भाजी करून बघा तुम्ही अशी चपातीसोबत वगैरे खाऊन बघा, चपाती भाकरी कशासोबतही खाऊ शकताय. साखर आठवणीने लास्टला टाका, थोडीशी मिक्स करा आणि बंद करून झाकण ठेवून झाली की जराशी 5 मिनटं असंच झाकण ठेवून बंद करून ठेवून द्या. हे बघा आता मी गॅस बंद करते. आता 5 मिनिटांनी परत दाखवते तुम्हाला. हे बघा भाजीसोबत चपाती पण माझी लाटून झाली आहे. आता तुम्हाला शिकवल्यावर दाखवते. आम्हाला पातळ अशा म्हणजे पातळ आणि मोठ्या लागतात चपात्या, मी फुलके वगैरे नाही बनवत. तेल असं वरूनच जास्त नाही लावायचं, थोडंसं नावाला थोडी शेकून द्यायची.
चपाती चांगली शेकली आहे. अशी जर अशी दाबली ना की ती शेकून जाते. चपातीला जास्त वेळ नाही लागत. हे बघा, छान होतं गरम गरम मस्त भाजी चपाती अशी खाऊन घेत आहे. तर आपली चपाती रेडी आहे. हे बघा, आपली चपाती भाजी रेडी आहे. मस्त गरम गरम नाश्त्याला पण तुम्ही खाऊ शकताय. करून बघा आणि सांगा कशी झाली आहे. एकदम सोपी आहे, मसाले जास्त नाही किंवा काय नाही आहे. तुम्ही ट्राय करा, गरम गरम आता खाऊन घ्या. आणि आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.